अरा रा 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 र तुम्हाला तर मी एक असं भयानक असं छुपा रस्तम रस्ता दाखवणार आहे असं मॅडम बोलायला लागल्या. बोलता बोलता त्या म्हणल्या, तुम्हाला खूप अशी महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगायची आहे. इकडून गेलं की तिकडून बाहेर येते, चला तुम्हाला सांगते काय काय ते विषय. तर आम्ही सगळे गेलो. गेल्यानंतर मग आम्ही व्हिडिओ चालू केला. व्हिडिओ चालू केल्यानंतर पहिल्यांदा फर्स्टवाला किरण बिसोई गेले. आता आत गेल्यानंतर ते गायब झाले, डायरेक्ट पाईपमध्ये गेले. परत मग ब- हे बघाय गेले पवन दादा, तर ते पण गेले त्यात. रणजित सर म्हणे मी काय जाणार नाही, पण मी तरी पण जाणार. मग रणजित सर परत आणि ते पण गेले. ते गेल्यानंतर मग आम्ही बघितलं कुठे गेलो. अय रणजित इकडून इकडून बाहेर आले, या पाईपातनं डायरेक्ट किरण सर बाहेर आले, लागले नाचायला. लगेच तर पवन भैया बी आले, लागले नाचायला. ते बी अ का कसं नाचते ते बघा. ओ ओ, हे तर उलटं झालं, बसत नव्हतं पाईप तरी बी आलं. आईच्या गावात कसं काय आलं. तर आता सगळेच लागले नाचायला. दिलाच्या दोस्तीला तोड नाही.